भाजप किसान आघाडीच्या वतीने गोंदियाच्या कारंजा गावात आजपासून तीन दिवसीय शंकरपटाला सुरुवात झाली आहे. गेल्या तीन वर्षांपासून भाजप किसान आघाडीचे अध्यक्ष तसेच गोंदिया जिल्हा परिषदेचे सभापती संजय टेंभरे यांच्या वतीने भव्य शंकरपटाचे आयोजन करण्यात आले असून यावर्षी शंकरपटात पहिल्याच दिवशी दोनशे वर बैलगाड्या सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं.
काय सांगाल, कारंजा गावामध्ये आज शंकरपटाचे आयोजन करण्यात आले आहे. किती दिवसाचा हा आयोजन आहे, काय सांगाल?
भारतीय जनता पार्टी किसान आघाडी गोंदिया जिल्ह्याच्या वतीनं कारंजा सिद्धांत बाबा ग्राउंडमध्ये आपण शेतकरी शेतकऱ्यासाठी शंकरपट आयोजित केलेले आहे आणि हा सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस जानेवारी असा तीन दिवसीय हा शंकरपट आहे. आणि याच्या अगोदर आम्ही पण पट शंकरपट केला, पण यावर्षी आज पहिल्याच दिवशी दोनशेच्या वर जोड्या गेलेल्या आहे. म्हणजे असं वाटतंय की तीन दिवसामध्ये कमीत कमी पाचशे जोड्या पार करतील असं सध्या तरी वाटतंय.